आता त्या उत्तर भारतीय संतांचा आपल्या संतांवर काय प्रभाव होता का? तिकडे एक लाख्या कोल्हाटी नावाचे संत होते. काशीहून कबीरांची पालखी पंढरपूरला येत होती. ओतूर आणि जुन्नर हा सत्यशोधकांचा बालेकिल्लाच होता. तो पंढरपुरी खेट्या घालतो म्हणजे पंढरपूरची वारी करतो असं त्यांना म्हणायचंय. तर विप्र म्हणजे ब्राह्मण, मतीसी म्हणजे बुद्धी, ब्राह्मणांची बुद्धी, ब्राह्मणांच्या स्वार्थाचं, त्यांच्या फसवणुकीचं, ते लोकांवर लादत असलेल्या वर्चस्वादी भावनेचं सगळं सविस्तर चित्रण. उत्तर भारतीय संतांचा आणि वारकरी संप्रदायाचा फार जवळचा संबंध आहे. त्याचं पहिलं कारण नामदेवराय आहेत. नामदेवराय उत्तर भारतामध्ये गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी प्रत्येक राज्यामध्ये जाऊन हा विचार पोहोचवला. म्हणून आपल्याला असं दिसतं की उत्तर भारतातली जेवढी राज्य आहेत आणि त्यातले महत्त्वाचे जे बहुजनी विचारांचे संत आहेत त्या बहुतेकांवर नामदेवरायांचा प्रभाव आहे. म्हणजे पलीकडे आपण गुजरातमध्ये गेलो तर गुजरातमध्ये नरसी मेहता नावाचे संत होऊन गेले. वैष्णव जन तो तेने कहिये पीर पराई जाणे रे, हे जे महात्मा गांधीजींचं आवडतं भजन होतं ते ज्यांनी लिहिलंय ते नरसी मेहता. त्या नरसी मेहतांनी हरमाळेची रचना केलेली आहे. त्या हरमाळेमध्ये अनेक ठिकाणी नामदेवरायांचा उल्लेख आपल्याला दिसतो. गुजरातच्या शेजारी आपण राजस्थानमध्ये गेलो, राजस्थानमध्ये अनेक संत होऊन गेले. दादू दयाळांचं वास्तव्य राजस्थानामध्ये होतं, त्यांना दादू पिंजारी म्हणून ओळखलं जातं. त्या दादूंवरती नामदेवरायांचा खूप मोठा प्रभाव आहे. मीराबाई राजस्थानात होऊन गेल्या, मीराबाईंवर खूप मोठा प्रभाव आपल्याला नामदेवरायांचा दिसतो. तिकडे कबीरांवर नामदेवरायांचा फार मोठा प्रभाव आहे. रविदासांवर नामदेवरायांचा फार मोठा प्रभाव आहे. या सगळ्या संतांनी त्यांच्या रचनांमध्ये नामदेवरायांचे उल्लेख केलेले आहेत. आणि पंजाबचं तर सांगायलाच नको, कारण पंजाबवर नामदेवरायांचा सर्वाधिक प्रभाव आहे. अजूनही घोमांडला नामदेवरायांची मोठी वास्तू तिथं आहे. तिथं जो शीख धर्म निर्माण झाला त्या शिखांचे जे 10 गुरु आहेत त्या 10ही गुरूंना नामदेवरायांच्याबद्दल आदर होता. आणि त्यांनी जो गुरुग्रंथ साहिब नावाचा शिखांचा धर्मग्रंथ तयार केलेला आहे त्या धर्मग्रंथामध्ये नामदेवरायांची 61 पदं त्यांनी सामावून घेतलेली आहेत. 61 पदं म्हणजे नानकपूर्व काळातल्या ज्या संतांची वचनं त्याच्यामध्ये समाविष्ट केलेली आहेत त्यात कबीरांच्या खालोखाल सर्वाधिक वचनं ही आपल्या नामदेवरायांची आहेत. नामदेवरायांची 61 पदं गुरुग्रंथ साहिबामध्ये सामावून घेतली गेलेली आहेत. तर नामदेवरायांना शीख परंपरेमध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे असं आपल्याला दिसतं. म्हणजे उत्तर भारतातले जे बहुतेक संत आहेत त्या बहुतेक संतांवर नामदेवरायांचा खूप गडद प्रभाव आहे.
आता हे झालं आपल्या नामदेवरायांचा त्यांच्यावर असलेला प्रभाव. आता त्या उत्तर भारतीय संतांचा आपल्या संतांवर काय प्रभाव होता का, तर तोही होता. म्हणजे एकनाथ महाराजांच्या अभंगात तुम्हाला उत्तर भारतीय संतांचे उल्लेख आढळतात, तसे तुकोबारायांच्या अभंगात सुद्धा उत्तर भारतातल्या संतांचे उल्लेख आढळतात. मी अलीकडेच एक तुकोबारायांच्या अभंगातील उत्तर भारतीय संत असा लेख सुद्धा लिहिलेला आहे. म्हणजे कबीरांचा उल्लेख तुकोबारायांच्या वाङ्मयामध्ये आढळतो, रविदासांचा आढळतो, मीराबाईंचा आढळतो, धन्ना जाटांचा उल्लेख आढळतो. त्याच्यानंतर आपल्या तिकडे एक लाख्या कोल्हाटी नावाचे संत होते, त्यांचा उल्लेख आढळतो. म्हणजे बहुतेक तिकडच्या संतांचा उल्लेख तुकोबारायांनी केलेला आहे. आता त्यातल्या दोन संतांचा प्रभाव प्रामुख्याने आपल्याला दिसतो, एक रोहिदास आणि दुसरे कबीर. रोहिदास महाराजांच्या नावाने तर वारकऱ्यांच्या दिंड्या आहेत, विशेषतः वारकरी संप्रदायातला तो जो चर्मकार समाज आहे त्यांच्यामध्ये रोहिदासांचा मोठा प्रभाव आपल्याला दिसतो. तसा कबीरांचाही फार मोठा प्रभाव आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल की आता जशी ज्ञानोबारायांची पालखी आळंदीहून येते, देहून तुकोबारायांची पालखी येते, तेरहून गोरोबा काकांची पालखी येते, तशी काशीहून कबीरांची पालखी पंढरपूरला येत होती. जवळपास 1500 किलोमीटरचं अंतर आहे पंढरपूर ते काशी, तेवढं पार करून काशीचे कबीरपंथी साधू पंढरपूरला येत होते, कबीरांची पालखी आणत होते. ते 1882 साली न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडेंनी एक व्याख्यान दिलं होतं, त्या व्याख्यानामध्ये ही गोष्ट नोंदवलेली आहे. आळंदीला कबीरबुवा नावाचा एक मठ आहे, परिसरामध्ये 4-5 कबीरबुवांचे मठ आहेत. इकडं पंढरपुरामध्ये सुद्धा एक कबीर मठ आहे. तर वारकरी संप्रदायामध्ये कबीरांना मानणारा एक स्वतंत्र प्रवाह आहे आणि ते कबीरांना मानतात आणि वारकरी आहेत. म्हणजे महात्मा फुल्यांना एक कबीरपंथी साधू भेटला होता. जेव्हा ते शेतकऱ्याचा आसूड नावाचा ग्रंथ लिहित होते तेव्हा त्यांना एक साधू भेटायला आला. त्याचा एक वृत्तांत महात्मा फुल्यांनीच त्या शेतकऱ्याचा आसूड नावाच्या ग्रंथामध्ये दिलेला आहे. तर महात्मा फुले असं वर्णन करतात की मुंबईचा हा कबीरपंथी शूद्र साधू मला भेटायला आला आणि तो पंढरपुरी खेट्या घालतो, म्हणजे पंढरपूरची वारी करतो असं त्यांना म्हणायचं आहे. आणि त्याच्यासोबतचा झालेला संवाद सगळा महात्मा फुलेंनी दिलेला आहे. किंवा महात्मा फुलेंनी जी सत्यशोधक समाजाची स्थापना केली त्या स्थापनेच्या वेळी काय घडत होतं, तर तुकाराम हनुमंत पिंजन नावाचे एक महात्मा फुलेंचे सहकारी होते, त्यांनी तो वृत्तांत सगळा नोंदवून ठेवलेला आहे. एक ज्ञानगिरी बुवा नावाचे आजच्या अहिल्यानगर जिल्ह्यातले एक सत्पुरुष होते, ते कबीरपंथी होते, तिथल्या कबीरपंथी मठाचे ते प्रमुख होते. हे ज्ञानगिरी बुवा पुण्याला जायचे, पुण्यातही एक कबीरपंथी मठ आहे आणि तिथं ही सगळी मंडळी जमायची. म्हणजे त्याच्यात कोण होतं, तुकाराम हनुमंत पिंजण होते, महात्मा ज्योतिराव फुले होते, महंत ज्ञानगिरी बुवा होते, वासुदेव बाबाजी नवरंगे होते, अशी सगळी मंडळी तिथं जमायची. आणि हे जे ज्ञानगिरी बुवा होते, हे ज्ञानगिरी बुवा कबीरांचा बीजक नावाचा जो ग्रंथ आहे त्या बीजक ग्रंथाचा अनुवाद करून सांगायचे. त्याला तर्जुमा असा शब्द वापरलेला आहे. तर्जुमा म्हणजे आजच्या भाषेत अनुवाद. तो मूळ ग्रंथ हा ब्रज भाषेत आहे.
त्या भाषेतनं मराठी भाषेत अनुवाद ते करून सांगायचे ज्ञानगिरी बुवा. त्या बीजक ग्रंथामध्ये विप्रमतीसी नावाचा एक भाग आहे. विप्रमतीसी म्हणजे काय, तर विप्र म्हणजे ब्राह्मण, मतीसी म्हणजे बुद्धी, ब्राह्मणांची बुद्धी, ब्राह्मणांच्या स्वार्थाचं, त्यांच्या फसवणुकीचं, ते लोकांवर लादत असलेल्या वर्चस्वादी भावनेचं सगळं सविस्तर चित्रण त्या ग्रंथामध्ये, त्या विप्रमतीसी नावाच्या प्रकरणामध्ये कबीरांनी केलेलं आहे. ते सगळं ज्ञानगिरी बुवा या सत्यशोधक मंडळींना सांगत होते. आणि मग त्या सगळ्यांनी असं ठरवलं की या ब्राह्मणांच्या गुलामगिरीतनं ब्राह्मणेतर समाजाची सुटका करण्याकरता आपण सत्यशोधक समाज स्थापन करायचा आणि त्याच्यातून सत्यशोधक समाज स्थापन झालेला आहे. म्हणजे सत्यशोधक समाजावर सर्वाधिक प्रभाव जर कोणाचा असेल तर तो या कबीरांचा आहे. अनेक कबीरपंथी लोक हे वारकरी संप्रदायात कीर्तनकार होते. आणि पहिली जी कीर्तन मालिका आहे माझ्या वाचनातली, वाचनातली म्हणण्यापेक्षा माहितीतली, कारण मला ती प्रत्यक्ष मिळाली नाही, सन्निती सार नावाची ही कीर्तन मालिका आहे. त्याच्यामध्ये अनेक कीर्तनं लिहिलेली आहेत. ती कीर्तनं कुणी लिहिली तर रामदास बाबा कबीर आणि त्यांचे चिरंजीव विठ्ठल रामदास बाबा कबीर, ज्यांचं आडनाव लोंढे पण त्यांना कबीर म्हणूनच ओळखलं जातं. तर त्यांनी सन्निती सार नावाची कीर्तन मालिका लिहिलेली आहे. ती सत्यशोधक समाजामध्ये प्रसिद्ध होती. ते ओतूरचे आहेत. ओतूर आणि जुन्नर हा सत्यशोधकांचा बालेकिल्लाच होता. म्हणजे हा सत्यशोधकांवर कबीरांचा प्रभाव आहे. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे वडील होते त्यांच्यावर कबीरांचा प्रभाव होता, रामानंदांचा प्रभाव होता आणि त्यामुळेच बाबासाहेब सुद्धा कबीरांच्या प्रभावात होते. त्यांनी जे तीन गुरु मानले, पहिले बुद्ध आहेत, दुसरे कबीर आहेत आणि तिसरे महात्मा फुले आहेत. याच्यापैकी कबीरांना त्यांनी का गुरु मानलं? कारण कबीरांचा विचार हा सामाजिक समतेचा विचार आहे याची त्यांना जाणीव होती, हे त्यांना माहीत होतं. कबीरांचे अनेक दोहे त्यांना पाठ होते, त्याच्यामुळे त्यांनी कबीरांना गुरु मानलं. म्हणजे आपण जी परंपरा सांगतो फुले आंबेडकरांची, महाराष्ट्रातल्या सामाजिक सुधारणेमधले महत्त्वाचं योगदान देणाऱ्या महामानवांची, त्या दोघांवरही कबीरांचा प्रभाव आहे, कारण तो प्रभाव वारकरी परंपरेवर आहे. आणि अशी ही एक याच्यामध्ये साखळी आहे की कबीर हा वारकरी परंपरेला आणि फुले आंबेडकरांना जोडणारा महत्त्वाचा दुवा आहे असं मला वाटतं. कबीरांचा प्रभाव आहे. किती प्रभाव आहे तर तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की चार प्रमुख संतांना त्यांनी खेळिया म्हटलेलं आहे. खेळियाचा एक अभंग आहे. आणि हे चार प्रमुख संत कोणते आहेत तर पहिले नामदेवराय आहेत, दुसरे ज्ञानोबाराय आहेत, तिसरे कबीर आहेत आणि चौथे एकनाथ महाराज आहेत. म्हणजे प्रमुख चार संतांपैकी तुकोबारायांनी कबीरांना एक मानलेलं आहे.
आणि पुढे जाऊन त्या चार संतांमध्ये तुकोबारायांचा समावेश करून वारकरी परंपरेचे एक संत पंचक तयार झालं. या संत पंचकामध्ये पण कबीर आहेत. हे संत पंचक म्हणजे कोण आहे? कलियुगी संत जहाले अनंत परिपटाईत पाच जण, पाच जण पटाईत संत म्हणून सांगितलेले आहेत. हे कोण कोण आहेत? तर नामदेवराय, ज्ञानोबाराय, कबीर, एकनाथ महाराज आणि तुकोबाराय. म्हणजे या पाच प्रमुख संतांपैकी कबीरांना एक मानण्यात आलेला आहे. तर असा हा उत्तर भारतीय संतांचा आणि वारकरी परंपरेचा संबंध राहिलेला आहे.
विठ्ठल हा देव आहे का हो? त्याला देव म्हणू शकतो म्हणायचं का आपण विठ्ठलाला?
वारकरी परंपरा तर देवच मानते, पण त्याच्या पलीकडे जाऊन विठ्ठलाचं वेगळेपण आणि वैशिष्ट्य असं आहे की अनेक नास्तिक लोक सुद्धा पांडुरंगाला मानतात. म्हणजे उदाहरणार्थ मवा धोंड नावाचे एक अभ्यासक होते, ते म्हणतात की मी देव मानत नाही पण मी पांडुरंगाला मानतो. याचं कारण असं आहे की पांडुरंगाच्या विषयी जे काही संतांनी लिहिलेलं आहे आणि संतांच्या वाङ्मयामधनं पांडुरंगाचं जे रूप उभं राहिलेलं आहे ते अत्यंत विलोभनीय आहे आणि ते कोणत्याही वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ असलेल्या, बुद्धिजीवी असलेल्या, वेगळी संस्कृती असलेल्या, वेगळा धर्मविचार असलेल्या कुणालाही आकर्षित करणारं असं ते रूप आहे. ते संतांनी घडवलेलं आहे. मुकुंदराव पाटील नावाचे एक सत्यशोधक होते, त्यांनी विठोबाची शिकवण नावाचे एक पुस्तक लिहिलेलं आहे की विठोबाची शिकवण काय आहे, तर जातीभेद न मांडणं ही विठोबाची शिकवण आहे. म्हणून तर पांडुरंग हा चोखोबारायांच्या आंबील प्यायला गेला अशी कथा आहे ना, तर तो चोखोबारायांची आंबील प्यायला गेला म्हणजे हा जातीभेद मांडणारा नाही आहे. सोयराबाईंचं बाळंतपण करायला गेला म्हणजे एका दलित मानल्या गेलेल्या स्त्रीचं बाळंतपण करायला गेला. बाकीच्या देवाला बाळंतपणातल्या स्त्रीनं पूजा करणंही चालत नाही, इथे तर थेट पांडुरंगच त्या सोयराबाईंचं बाळंतपण करायला गेल्याची कथा आहे. तर असं हे पांडुरंगाचं वेगळेपण आहे. इथे सोवळं वोवळं नाहीये, इथे उच्च नीच भाव नाहीये, इथे कर्मकांड नाहीये, इथे फक्त प्रेम आहे. म्हणून विठ्ठल प्रेमाचा पुतळा असं म्हटलं गेलेलं आहे. विठ्ठल हा देव आहेच, पण तो प्रेमाचा पुतळा आहे, प्रेमाचं व्यक्त स्वरूप आहे. म्हणून सगळ्या संतांनी त्याला मांडलं आणि संतांनी हे त्याचं जे प्रेमस्वरूप घडवलेलं आहे ते पुढच्या लोकांना सुद्धा भावलं. म्हणून मुकुंदराव पाटलांसारखे किंवा मवा धोंडांसारखे बुद्धिजीवी लोकसुद्धा पांडुरंगाला मांडताना दिसतात. आमच्यासारखे भावनिक वारकरी तर पांडुरंगाला देव मानतीलच, त्यात नवल नाही. पण जे लोक एका अर्थाने नास्तिक आहेत, म्हणजे निरीश्वरवादी आहेत, असे लोकसुद्धा पांडुरंगाला मानतात असं आपल्याला दिसतं.
तुमच्या नजरेतनं देव म्हणजे काय हो? काय सांगता येईल?
वारकऱ्यांच्या लेखी देव कोण आहे, तर जे का रंजले गांजले त्यासी म्हणी जो आपुले, तोची साधो ओळखावा देव तेथेची जाणावा. जो रंजल्या गांजल्यांना मदत करतो तोच देव आहे.
पांडुरंग हे त्या देवाचं एक आदर्श रूप आहे असं मला वाटतं, की त्याच्या भोवती ज्या संतांनी कथा लिहिलेल्या आहेत आणि त्यातनं जे त्यांनी रूप घडवलेलं आहे की पांडुरंग रंजल्या गांजल्यांना मदत करणारच आहे ना. तो जनाबाईंसाठी दळण दळतो, त्या गोऱ्या वेचू लागतो, थापू लागतो, सावता माळ्यांसाठी शेतामध्ये खुरपायला जातो, सजन कसायाला तो मांस विकू लागतो, नरहरी सोनाराला दागिने घडवू लागतो. म्हणजे सगळ्या संतांना त्यांनी मदत केलेली आहे. म्हणजे जे रंजल्या गांजल्या प्रवर्गातनं येणारे, जात समूहातनं येणारे संत आहेत त्यांना मदत करणं हे जे पांडुरंगाचं रूप आहे तेच आपल्याला बघता येतं. म्हणजे जे जे लोक रंजल्या गांजल्यांकरता मदत करत असतील, त्यांची सेवा करत असतील तर तेच खरे देव आहेत. आणि म्हणून आपल्याला अलीकडच्या काळात माहीत असेल की गाडगेबाबा काय करत होते? जनतेमध्येच परमेश्वराला पाहत होते. स्वतः तुकोबारायांचं वचन आहे, जनी जनार्दन संत बोलती वचन. जनी जनार्दन, लोकांमध्ये देव आहे आणि त्या लोकांची सेवा केली की ते देवाची सेवा केल्यासारखी आहे. म्हणून गाडगेबाबा लोकांची सेवा करत होते, ते वारकरीच होते. म्हणजे काय आहे देव म्हणजे काय, तर इतरांना मदत करण्याच्या प्रवृत्तीचं प्रतीक म्हणजे देव आहे. दुसरा त्यातला विचार असा आहे की हे सगळं विश्व आणि या विश्वातलं चैतन्य म्हणजे देव आहे. म्हणून वारकरी संप्रदायाने काय सांगितलेलं आहे, विश्वी विश्वंभर, विश्वी विश्वंभर म्हणजे या विश्वामध्येच तो विश्वंभर व्यापून उरलेला आहे. म्हणजे हा निसर्ग असेल, हे जग असेल, इथली माणसं असतील, हे सगळं जे जग आहे ते परमेश्वर स्वरूपच आहे. म्हणून हा पांडुरंग विश्वाच्या रूपाने नटलेला आहे. माऊलींनी जी प्रार्थना केली पसायदानाच्या रूपाने ती कुठल्या देवाकडे केलेली आहे? विश्वात्मक देवाकडे केलेली आहे. आता विश्वात्मके देवे येणे वागयज्ञे तोषावे तोषोणी मज द्यावे पसायदाणे. हा देव विश्वात्मक आहे, देवच विश्वाच्या रूपाने नटलेला आहे. अशी वारकऱ्यांची धारणा आहे, अशी वारकऱ्यांची श्रद्धा आहे, असं वारकऱ्यांचं म्हणणं आहे.
गाडगे बाबा का म्हणतात की देव हा मंदिरातल्या दगडात नाही आहे, देव हा कष्टकऱ्यामध्ये आहे, ह्याच्यामध्ये जनतेमध्ये आहे किंवा मंदिरामध्ये काय आहे तर मंदिरामध्ये पुजारीचं पोट आहे असं गाडगे बाबा म्हणतात.
जनतेमध्ये आहे.
त्याबद्दल काय मला वाटतं तुम्हाला?
म्हणजे संतांनी म्हटलेले, तुकोबारायांनी म्हटलेले, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. रोकडा देव कुठे आहे? सज्जनामध्ये आहे. तीर्थामध्ये काय आहे? धोंडा आणि पाणी आहे. किंवा कबीरांनी जे म्हटलेलं आहे आणि त्याचा वारंवार दाखला गाडगेबाबाही देत होते आणि इतरही लोक देत असतात. जत्रा में फतरा तीरथ बना, जत्रा में फतरा तीरथ बना या पाणी, दुनिया भई दिवाणी पैसों की धुलदाणी, असं ते कबीरांचा दोहा आहे. म्हणजे जत्रेमध्ये यात्रेमध्ये एखादा दगड बसवला जातो आणि मग लोक त्याची पूजा करतात आणि त्याच्यावर सगळ्यांची पोटं अवलंबून असतात. तसं पांडुरंगाचं नाही आहे. पांडुरंगाचं वेगळेपण हे आहे की पांडुरंग हा रंजल्या गांजल्यांच्या मदतीला जाणारा देव आहे, असं त्याचं संतांनी जे रूप घडवलेलं आहे त्याच्यामुळं गाडगेबाबा वारकरी परंपरेशी जोडलेले होते. गाडगेबाबांना वारकरी संत महत्त्वाचे वाटत होते. तुकोबारायांना तर ते गुरु मानत होते. ते असं म्हणायचे की मला कोणी गुरु नाही आणि मला कोणी चेला बी नाही, म्हणजे त्यांना कोणी शिष्य पण नाही आणि कोणी गुरु पण नाही, पण मी तुकोबारायांना गुरु मानतो, असं गाडगेबाबा म्हणायचे. याचं कारण या सगळ्या फिलॉसॉफीमध्ये दडलेलं आहे, या सगळ्या तत्वज्ञानामध्ये दडलेलं आहे की पांडुरंग हा आगळा वेगळा देव आहे. चोवीसा वेगळा सहस्रा आगळा असं जे संतांनी म्हटलेलं आहे, तसा हा सगळ्यांपेक्षा एक आगळा वेगळा अशा स्वरूपाचा हा देव आहे.
आता बघा, आता बघितलं तर आपण बऱ्यापैकी आहे ना, म्हणजे कर्मकांडात अडकलोय.
हो हो हो
तर लोकांना का समजत नाही किंवा कर्मकांडातनं लोक सुटतील का, काय वाटतं तुम्हाला?
सुटतील, 100% सुटतील. याचं कारण असं आहे की संतांच्या काळामध्ये संतांना एवढी जनमान्यता मिळाली, याचं कारण काय होतं? ते तर कर्मकांड करत नव्हते, कर्मकांड सांगत नव्हते, तरी त्यांना एवढी मोठी जनमान्यता कशी काय मिळाली? त्याचं कारण असं आहे की माणसाला भावनिक गरज आहे, ती भावनिक गरज काही प्रमाणामध्ये कर्मकांडात पूर्ण होते, म्हणून लोक तिकडे जातात. भक्ती प्रेमाच्या माध्यमातून ती गरज जर पूर्ण झाली तर लोक तिकडे जाणार नाहीत. आणि संतांनी ते केलेलं आहे. संतांनी आणखी एक केलेलं आहे, त्यांनी कर्मकांडाला सुद्धा नवं वळण दिलेलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, अलीकडच्या काळातलं उदाहरण देतो आणि मग संतांचं त्याबद्दलचं मत सांगतो. गाडगे बाबा हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्यांचा सत्यनारायणाला विरोध होता, पण त्यांचे एक चाहते होते समतानंद गद्रे नावाचे. समतानंद ही त्यांची पदवी होती, अनंतहरी गद्रे असं त्यांचं नाव होतं. त्यांना गाडगेबाबांनी हजारो सत्यनारायण करा असं सांगितलेलं आहे. आता तुम्हाला असा प्रश्न पडेल की असं कसं काय होऊ शकतं, गाडगेबाबा कसं काय सत्यनारायण करायला सांगू शकतात? याचं कारण असं आहे, ते जे गद्रे सत्यनारायण करत होते त्या सत्यनारायणामध्ये ते एका दलित जोडप्याला पूजेला बसवायचे आणि स्वरचित मंत्र म्हणायचे, की ज्या मंत्राचा आशय साधारण असा होता की आमच्याकडून अस्पृश्यतेचं पाप घडलेलं आहे, त्या पापातनं आम्हाला मुक्त करा आणि आम्ही कान पकडून ती आमची चूक आम्ही कबूल करतो, असं म्हणून ते त्या दलित जोडप्याचं पाय धुवायचे आणि त्याचं पाणी तीर्थ म्हणून प्यायचे. तर अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी सत्यनारायणाचा एक माध्यम म्हणून ते वापर करत होते. अशा सत्यनारायणाला गाडगेबाबांचा विरोध असायचं काही कारणच नव्हतं. आणि त्या सत्यनारायणामध्ये झुणका भाकरीचा प्रसाद असायचा. तर असा हा सत्यनारायण ते समतानंद गद्रे करायचे. म्हणजे कर्मकांडाला नवं वळण देणं हा जो विचार आहे तो विचार आपल्याला तिथे दिसतो. तसंच संतांनी सुद्धा केलेलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ वारकरी संप्रदायामध्ये श्राद्ध पिंडदानादी कर्मकांड नाही, पण एकनाथ महाराजांनी ते मुद्दाम केलं.
कशासाठी केलं? तर ते जेव्हा श्राद्ध पिंडदानाचं कर्मकांड करत होते तेव्हा त्यांनी जातीतल्या पितरांना बोलवलं. पितरांना म्हणजे पितरांच्या प्रतिनिधींना, पितरांचे प्रतिनिधी मानून जातीतल्या लोकांना श्राद्धा दिवशी जेवण घालायची पद्धत आहे. त्याच्यानुसार त्यांनी त्यांच्या जातीतल्या लोकांना पितरांचे प्रतिनिधी म्हणून जेवायला बोलवलं. पण ते जेवायला यायच्या अगोदर काही दलित लोक त्यांना घराशेजारी दिसले आणि त्यांनी त्यांना घरात बोलवलं, जेवायला सांगितलं आणि जेवण वाढलं. वास्तविक पाहता श्राद्धाच्या दिवशी पितरांचे प्रतिनिधी म्हणून जातीतले लोक जेवल्याशिवाय देवाला सुद्धा नैवेद्य दाखवला जात नाही. पण एकनाथ महाराजांनी इथे काय केलं तर दलितांना जेवण घातलं. म्हणजे अस्पृश्यतेचं निर्मूलन करण्यासाठी श्राद्ध पिंडदानाच्या कर्मकांडाचं त्यांनी माध्यम बनवलं. म्हणजे कर्मकांडालाच आपल्याला काही वेळा नवं वळण द्यावं लागेल हा विचार संतांनी मांडलेला आहे आणि त्याप्रमाणे कृती केलेली आहे. ते आपल्याला अलीकडच्या काळात गाडगेबाबांचे चाहते असलेल्या समतानंद गद्रेंनी केलेल्या याच्यातनं सुद्धा आपल्याला दिसतं.